आपण अस्वस्थ होतो किंवा आपल्याला ज्या अशा अस्वस्थ करणाऱ्या भावना असतात, की उदाहरणार्थ चिंता आहे, राग आहे, आत्मकरुणा आहे, तर त्या का बरं आपल्याला वाटतात?
हो. बरोबर.
बाहेर काहीतरी म्हणजे अन्य व्यक्ती आपल्याला काहीतरी बोलते किंवा काही करते आणि त्यामुळे आपण अस्वस्थ होतो.
हो.
ही आपली एक सर्वसाधारण समजूत आहे.
हो.
तुमच्या भावनांची जबाबदारी तुम्ही स्वतः उचला. सर नेहमी म्हणायचे, "A page digested is better than pages hurriedly read."
हं. Okay.
तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही घाईघाईने पानं उलटून वाचण्यापेक्षा तुम्ही एक पुस्तक वाचा, पण ते पचवा.
<chuckles> हं. हं.
मला असं वाटतं की जेव्हा चिंतन कमी असतं, जेव्हा चिंतन आपण करत नाही, तेव्हा आपली स्वतंत्र विचारशक्ती विकसित होत नाही.
हो. हो.
The most influential person in your life is you yourself.
हो. Okay.
म्हणजे आपल्या जीवनामध्ये सर्वात प्रभावशाली व्यक्ती कोण असेल तर ती आपण स्वतः असतो, कारण आपण तो प्रभाव पाडवून घेत असतो.
हो. हो. बरोबर.